नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर या प्रमुख नऊ मागण्यांसाठी राज्य कर्मचाऱ्यांचे राज्यव्यापी आंदोलनाची तयारी याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता कोणत्या नऊ मागण्या, कोणत्या प्रमुख नऊ मागण्यांसाठी राज्य कर्मचाऱ्यांचे राज्यव्यापी आंदोलनाची तयारी आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, या प्रमुख नऊ मागण्यांसाठी राज्य कर्मचाऱ्यांचे राज्यव्यापी आंदोलनाची तयारी, जाणून घ्या संपूर्ण सविस्तर मागण्या. बघा, state employee strike news. राज्य कर्मचाऱ्यांचे बऱ्याच दिवसापासून असणारे प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्याच्या अनुषंगाने कर्मचाऱ्यांचे लवकरच लवकरच राज्यव्यापी आंदोलनाची तयारी दर्शवण्यात आलेली आहे. राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना मार्फत राज्याची माननीय मुख्यमंत्री यांना राज्य कर्मचाऱ्यांच्या या प्रलंबित मागण्या व मोर्चा या संदर्भात निवेदन देण्यात आले आहे. सदर खाली नमूद करण्यात आलेल्या या नऊ मागण्यांवर राज्य सरकारकडून योग्य असा सकारात्मक निर्णय घेतला न गेल्यास माहे सप्टेंबर महिन्यामध्ये राज्य कर्मचारी राज्यव्यापी संपावर जाणार असल्याची माहिती सदर निवेदनामध्ये संघटनांमार्फत देण्यात आली आहे. याशिवाय याशिवाय सध्या देशामध्ये सुरू असलेल्या अकरा संघटनाने पुकारण्यात आलेल्या देशव्यापी संपाला राज्य कर्मचाऱ्यांकडून पाठिंबा दर्शवण्यात आलेला आहे. राज्य कर्मचाऱ्यांच्या प्रमुख नऊ मागण्या हे कोणकोणत्या आहेत ते पुढील प्रमाणे या ठिकाणी आपण जाणून घेऊयात. बघा, या आहेत प्रमुख नऊ मागण्या. एक आहे, सरकारने लागू केलेली नवीन चार कामगार संहिता रद्द करण्याची मागणी करण्यात आली आहे. दुसरं मागणी आहे, त्याचबरोबर त्याचबरोबर शिक्षकांच्या संघमान्यता संदर्भातील दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजीचा आदेश हे तात्काळ रद्द करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. तिसरं आहे, वर्ग चार म्हणजे गट ड कर्मचारी तसेच वाहन चालक पदभरतीवरील बंदी तात्काळ हटवण्याची मागणी करण्यात आली आहे. चौथं आहे, सेवानिवृत्तीचे वय म्हणजे रिटायरमेंट एज हे साठ वर्ष करण्याची मागणी आहे. पाचवा आहे, दोन टक्के वाढीव महागाई भत्ता थकबाकीसह मजूर करण्या मंजूर करण्याची मागणी आहे. सहावा प्रमुख मागणी काय आहे बघा, प्रतीक्षा यादीमध्ये असणाऱ्या अनुकंपा तत्वावरील उमेदवारांना तात्काळ नियु नियुक्ती या ठिकाणी देण्यात यावी. सातवं प्रमुख मागणी आहे बघा, कंत्राटी किंवा रोजंदारी अंशकालीन तत्वावर दहा वर्ष सेवा बजावणाऱ्या कर्मचाऱ्यांना शासन सेवेत सामावून घेण्याची मागणी आहे.
आठवं प्रमुख मागणी आहे राष्ट्रीय पेन्शन योजना म यामध्ये सुधारणा करून राज्य सरकारकडून लागू करण्यात आलेली सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना म्हणजे new N P S pension scheme ही संदर्भात अधिकृत अधिसूचना जाहीर करावी. नववं प्रमुख मागणी आहे बघा शेवटचं, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण व नवीन राष्ट्रीय धोरण लागू करताना पुनर्विचार करण्याची मागणी. एकूणच या ज्या प्रमुख नऊ मागण्या आहेत या नऊ मागण्याला अनुसरूनच या राज्य कर्मचाऱ्यांचे राज्यव्यापी आंदोलनाची तयारी आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.